ग्रामीण रुग्णालय मोथळा येथे डॉक्टरांकडून रुग्णासोबत गैरव्यवहाराचा आरोप समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी ग्रामीण रुग्णालय मोथळा येथील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात गैरव्यवहार आणि अरेरावीची वागणूक दिल्याचा आरोप करत तक्रार अर्ज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सादर केला तक्रारीत आहे की कोतळी येथील परवीन बी गुलाब शाह यांच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी रुग्णालय गाठलं असता शस्त्रक्रिया, गा शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर धीरज म्हस्के यांनी दोन हजार रुपयांची मागणी केली पैसे न दिल्यास उपचार न करण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी योग्य उपचार न करता अरेरावीन वागतात आपत्कालीन रुग्णांवर उपचारात दिरंगाई केली जात असल्याची निदर्शनास आलाय सय्यद हुसुफ यांनी संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करून निलंबनाची मागणी केली त्यांनी ही तक्रार जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हाधिकारी आणि आरोग्य उपसंचालकांकडे सादर केले ग्रामीण रुग्णालयातील वर्तणुकीमुळे रुग्णांमध्ये तीव्र नाराजी असून या प्रकाराची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून होते